नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र असे लो प्रेशर निर्माण झालेले आहे. यामुळे राज्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळत असून पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच 25, 26 आणि 27 डिसेंबर रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार असा अवकाळी पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील 3 दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं तर सेंद्रा मेडिसी, पिपरी हा जो काही परिसर आहे, काचोड पाचोड या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता, या ठिकाणी जोर जास्त देखील राहील. निंबेजळगाव, बिटकिन आणि धरण क्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दैगावणे, भक्तापूर, हसनापूर, अमरापूर, बालमटाकळी हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. गंगापूरकडे जोर जास्त आहे तर वैजापूरकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे जर बघितलं तर दौलताबाद, एलोर गुफाय, देवगाव, गालेबोरगाव हा जो काही परिसर आहे, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता असून तुरळक भागामध्ये गारपीट पाऊस बघायला मिळू शकतोय. फुलंब्री, विरामगाव, पिशोर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. सिल्लोडकडे हलक्या मध्यम स्वरूपात जास्त ठिकाणी तर अजंता हा जो काही परिसर आहे, अजंता, जामनेर लगतचा काही परिसर खानदेशातला, तर या ठिकाणी जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरच्या तुलनेमध्ये जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय, मात्र या ठिकाणी देखील अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. तर जालना, गोलापांगरी तसंच तारगाव, पानवाडी, अंबाडी, ईश्वरनगर, तानवाडी, वडीगोद्री या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. उत्तर भागाकडे जर बघितलं या ठिकाणी तर जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच बीड जिल्ह्याकडे गेवराई, माजलगाव या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. बीड, गेवराई, माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसाळ, सोनपेठ, परळी हा जो काही परिसर आहे, लगतचा काही परिसर, धारूर, केज, येळंब, चोसाळा या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच धाराशिवमध्ये कळंब हा जो काही परिसर आहे, कळंब, मासा, तारखेड, भूम, येडशी, पेठ तसंच मुरुड, खोंड, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. लातूरकडे देखील पावसाची शक्यता आहे. लातूर, शिवानंदपाल, उदगीर तसंच निलंगा, औसा, बर्दापूर, अहमदपूर, गंगाखेड, परळी या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि परभणीकडे मात्र लातूरपेक्षाही जोर जास्त आहे. परभणीच्या या परिसरामध्ये परभणी, पाथरी, सेलू तसेच जिंतूर या परिसरामध्ये जोर थोडा जास्त आहे. झरी, बोरी, जिंतूर या ठिकाणी जोरदार अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठउमरी, कंधार, मुखेड, देगलूर, रुदोर सर्वत्र या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. लगतच्या काही परिसरामध्ये हिमायतनगर, उमरखेड तसंच हदगाव, तामसा या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो पुढील 3 दिवसामध्ये. आणि हिंगोलीमध्ये जर बघितलं तर हिंगोली, कळमनुरी, सापतगाव या ठिकाणी अवकाळी पाऊस राहील. इनापूर, खंडाळा, पुसदकडे जोर थोडा कमी आहे, मात्र या ठिकाणी देखील. तर मित्रांनो, विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. तर नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये गोंदियाकडे तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते गोंदिया आणि गडचिरोलीच्या काही भागामध्ये. तर हा जो काही परिसर आहे गडचिरोली जिल्ह्याचा, देसाईगंज, मारकासा, राजोळी, आरमोरी, मुरुमगाव, कापसी अवकाळी पावसाची शक्यता जास्त आहे. शिंदेवाही, मूल, गडचिरोली, चामोर्शी या ठिकाणी जोर जास्त राहील. मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपानपल्ली या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पाऊस देखील बघायला मिळू शकतो पुढील 3 दिवसामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी चंद्रपूरकडे चंद्रपूर, राजुरा, भद्रावती सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त आहे. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. तर यवतमाळ वर्धापेक्षा जोर जास्त आहे अमरावतीमध्ये. अमरावती, चांदूर, मोझरी, आष्टी, मोर्शी, वरुड, नरखेड सर्वत्र या ठिकाणी जोरदार अवकाळी पावसाची शक्यता असून या ठिकाणी जोर जास्त राहील. अचलपूर, चिखलदरा, चिखलदा, हिरासाल, धारणी हा जो काही सर्व परिसर आहे जोरदार अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा, हिरवाखेड हा जो सर्व काही परिसर आहे, पातूर या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पाऊस होऊ शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या लगतच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय अकोलामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये. वाशिम जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण जास्त राहील. अवकाळी पाऊससोबत गारपीट होण्याची शक्यता वाशिममध्ये देखील आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता वाशिममध्ये. तर बुलढाणाकडे जर बघितलं तर बुलढाणाच्या देखील बऱ्याच भागामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा जोरदार अवकाळी पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतो पुढील 3 दिवसामध्ये. पावसाचा जोर जास्त आहे. मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. जळगाव खानदेशामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर हा जो काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. चोपडा, अमळनेर, परोळा, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. जोर जास्त आहे या ठिकाणी. धुळे जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे, मात्र गारपीट होण्याची शक्यता आहे. नंदुरबारकडे पावसाची शक्यता कमी आहे. तसेच नाशिककडे बघितलं तर ढगाळ वातावरण जास्त राहील. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे, मात्र पाऊस जास्त बघायला मिळू शकतोय. मालेगाव, मनमाड, येवलाच्या बऱ्याच काही परिसरामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सिन्नरच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरकडे मात्र पावसाचा जोर थोडा जास्तच बघायला मिळू शकतोय. उत्तर भागाकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेरच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते. तसेच राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. आणि पुण्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकण, पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पाऊस शक्यता आहे. मात्र अहिल्यादेवीनगरमध्ये पावसाचा जोर जास्त आहे. पुण्याकडे हलक्या मध्यम स्वरूपात जास्त ठिकाणी बघायला मिळू शकतोय. सातारामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील, भाग बदलत पावसाची शक्यता. सातारा, कोरेगाव हा जो काही परिसर आहे, रहिमतपूर, मेदा, उसरकोट, सौराट, रश, शिंगावडी या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी सोलापूरकडे बघितलं तर पंढरपूर, इचलगाव, माहोळ, सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच भागामध्ये भाग बदलत अवकाळी पाऊस राहील. गारपीट देखील तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकते. सांगली, कोल्हापूरकडे जोर थोडा कमी आहे, मात्र ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी या ठिकाणी पावसाची शक्यता कमीच आहे. राजापूर, रत्नागिरीला देखील पाऊस बघायला मिळू शकतो. भाग बदलत पावसाची शक्यता रत्नागिरीमध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये. माखजन तसंच कोयना पाटण हा जो काही परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे, मात्र जोर कमी आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर, रोहा, लवासा या सर्व काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील आणि भाग बदलत पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन, खोपोली, कासमत या सर्व काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त आहे. भाग बदलत आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय. गारपीट होण्याची शक्यता देखील जास्त आहे. मुंबई, नवी मुंबई तसेच ठाणे, उल्हासनगरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. वसई, विरार, शहापूर, वाडा, पालघर या सर्व काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण असून अवकाळी पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुढील 3 दिवसामध्ये जोरदार अवकाळी पावसासोबत बऱ्याच भागामध्ये आपल्याला गारपीट होण्याची शक्यता देखील आहे, तरी सर्वांना सतर्कतेचा इशारा आहे. तर मित्रांनो, चला भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.